जसं की तुम्हाला माहिती आहे की मी आता सध्या बागकाम सुरू केलेलं आहे. फेब्रुवारी महिना आहे आणि या महिन्यामध्ये आपण झाडांना चांगल्या प्रकारे खतं पाणी घालायचं आहे आणि त्यांची तुम्हाला कटिंग करायची असेल तर तुम्ही करू शकता किंवा आपण एखादं प्लांटर बदलू शकता. अशा बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मी काय काय केलेलं आहे. कारण बघा आता उन्हाळा चालू होईल आणि उन्हाळा झाल्यानंतर लगेच पावसाळा येतो आणि ह्या उन्हाळ्याच्या ह्या दोन तीन महिन्यामध्ये आपण जर खतं पाणी वगैरे झाडांना घातलं तर ते त्यांची वाढ पण छान होते आणि नंतर पावसाळ्यामध्ये आपण जे काही टाकलेलं असतं खत वगैरे ते वाहून जात नाही, तर पुरेपूर आपल्या झाडांना मिळत असतं. तर आज शुक्रवारसुद्धा आहे. शुक्रवारची अन्नपूर्णा मातेची पूजा मी करत असते नेहमी. तर मी पूजा कशा प्रकारे केलेली आहे आणि त्याचबरोबर माझ्या गार्डनमध्ये मी थोडी हळद लावली होती, तर ती हळद कशी निघालेली आहे तर अशी बरीचशी माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा व्हिडिओची सुरुवात करण्याआधी मी सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार मानते, कारण मी मागच्या व्हिडिओमध्ये झाडांबद्दलची जी माहिती दिली त्याचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे मला मिळालेला आहे आणि असेच तुमचे नेहमी आशीर्वाद माझ्यासोबत असू द्या, जेणेकरून मी असे छान छान व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करू शकू. तर बघा आता मी सकाळची माझी पूजा झालेली आहे. तर आज शुक्रवार आहे, तर अन्नपूर्णा स्तोत्राचे पठण मी सकाळीच केले, कारण म्हटलं दुपारून मला झाडांची कामं करायची होती, तर ते कामं करण्यासाठी वेळ होऊन जाईल आणि सायंकाळी वैभव लक्ष्मी मातेची पूजासुद्धा मी करत असते. त्यामुळे म्हटलं चला आपण सकाळी सकाळी देवपूजा झाल्यानंतरच अन्नपूर्णा स्तोत्राचे पठण करून घेऊया, कारण बघा शुक्रवार हा माता लक्ष्मी माता अन्नपूर्णा यांना प्रसन्न करण्याचा वार आहे आणि या दिवशी आप या दिवसाला आपण अन्नपूर्णा स्तोत्राचे पठण नित्यनियमाने जर केले तर आपल्या घरामध्ये नेहमीच भरभराट राहत असते. तर तसंच काही मला भरपूर चांगले चांगले अनुभवसुद्धा आलेले आहेत, म्हणून मी जास्त करून शुक्रवारच्या दिवशी बऱ्याचशा ह्या पूजा वगैरे करत असते आणि माता अन्नपूर्णेची सेवा करत असते. तर चला बघूया आता मेन आपलं जे टॉपिक आहे ते म्हणजे हळद. तर बघा मी जवळजवळ फेब्रुवारीमध्ये मागच्या लावली होती हळद, तर मी दोन ठिकाणी लावली होती. ह्या कुंडीमध्ये एक लावली होती आणि एक ग्रो बॅग म्हणून मी स्वतः तयार केली होती त्याच्यामध्ये लावली होती.
तर ज्यावेळेस बघा आता फेब्रुवारी महिना म्हणजे थोडे दिवस मला जास्तच झाले खरं तर मी आणि ज्या बघा ज्यावेळेस झाडांची पानं अशी वरती सुकून जातात ना, समजून घ्यायचं की हळद तयार झालेली आहे. साधारणतः एक वर्ष लागूनच जातं ह्या झाडांना. तर ज्यावेळेस मी हळद लावली तर अगदी एक छोटासा कंद लावला होता सुरुवातीला, मार्केटमधूनच मी तो आणला होता भाजीपाल्यावाल्याकडून मागून. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे भरपूर मागच्या वर्षी तुला थोडी हळद निघाली, पण ह्यावेळेस म्हटलं चांगली जास्त निघण्यासाठी मी दोन ठिकाणी लावली होती. तर बघा या कुंडीमध्ये जी लावलेली आहे तर काय होतं, वर्ष झाल्यानंतर आपण काय करायचं, ते झाडामध्ये जी हळद लावलेली असते ना तर त्याला पाणी हे नंतर नंतर कमी टाकायचं असतं. कारण ज्यावेळेस वरती पानं सुकले की समजून जायचं हळद झालेली आहे, तर ती कोरडी व्हायला पाहिजे. तर याच्यामध्ये काय झालं, माझ्याकडून मी बऱ्याचदा पाणी टाकलं गेलं आणि काही हळद जी आहे थोडी खराब झालेली आहे. मात्र मी जे ग्रो बॅगमध्ये लावलेली आहे ना तर त्याला बघा त्याचा निचरा चांगला झाला आणि ती माती ओली न राहता कोरडी व्हायला लागली आणि त्याच्यामुळे माझ्या म्हणजे त्या ग्रो बॅगमधली जी हळद आहे ना ती अगदी छान निघालेली आहे. आपण तसं पुढे बघूच. तर बघा ह्या कुंडीमध्ये जी हळद होती ना ती पाण्यामुळे थोडी खराब झाली म्हणून काही काही ठिकाणी तशी झालेली आहे. तर मी अशी पूर्ण कुंडी बाहेर काढून घेतली आणि त्याच्यातून अशा प्रकारे हळद काढलेली आहे. तर बघा आपण ही जी हळद जी आहे ती लावतो आणि साधारणतः एक वर्ष लागूनच जातं. फेब्रुवारी महिन्यामध्ये लावलं म्हणजे फेब्रुवारी महिन्यात आपण ती काढू शकतो. तर मी बघा अशा प्रकारे ती काढलेली आहे. जसं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे हळद किती गुणकारी आहे. आपल्या आयुर्वेदामध्ये हळदीला अत्यंत महत्त्व आहे. आपण पूजा पाठमध्ये सुद्धा त्याचा किती प्रमाणामध्ये उपयोग करत असतो. आपल्या घरातील नकारात्मकता काढण्यासाठी किंवा सर्दी खोकला झाला असेल तर अशा बऱ्याचशा गोष्टींसाठी हळद ही आपण वापरत असतो. तर आपण अशा घरच्या घरीसुद्धा हळद लावू शकतो. तर आम्ही काही दिवसांपूर्वी ती लावली होती, तर त्याचा तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मला फायदा झालेला आहे. तर अगदी म्हणजे वाटतं आपल्याला की भरपूर निघालेली आहे, पण सुकल्यानंतर ती केवढी होते हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेलच. तर बघा मार्केटमध्ये सुद्धा मिळतात, पण आपण घरच्या घरीसुद्धा अशा प्रकारे लावून ती काढू शकतो. तर माझ्याकडे एवढी हळद निघालेली आहे. त्याच्यानंतर सायंकाळ झाली आणि सायंकाळी मी वैभवलक्ष्मीचे आता उपवास सध्या सुरू केलेले आहेत आणि त्या पूजेची मांडणीसुद्धा संध्याकाळी करत असते. तर मी त्यामध्ये आपण कसं पूजा करत असताना वैभवलक्ष्मीची आठ रूपांची नावं घेत असतो, म्हणून मी बऱ्याच शुक्रवारी अशा प्रकारे आठ दिवे प्रज्वलित करून आठ लक्ष्मींची नावं रूपं घेऊन त्यांना नमस्कार करते. आणि बघा आता मी जी हळद काढली होती संध्याकाळी तर पूजा झाली आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता स्वच्छ धुवून घेऊया, कारण दुसऱ्या दिवशीसुद्धा हळद तयार करायची होती, कारण सुकायला टाकणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्याकरिता मी अशा प्रकारे टपामध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये स्वच्छ हळद धुवून घेतलेली आहे. आता हळदमध्ये जी काही माती वगैरे आहे ती आपल्याला चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून काढायची आहे. आणि त्याच्यानंतर बऱ्याच हळदी हळकुंडांना काय असतं, मुळं आलेली असतात बारीक बारीक, ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस ही वाफवायला ठेवू हळद तर आपली हळदसुद्धा चांगल्या प्रकारे तयार होऊ शकते. तर मागच्या वर्षीसुद्धा मी अशाच प्रकारे तयार केली, म्हणून म्हटलं आपण यावर्षीसुद्धा तशीच करूया. जे त्याची आता पद्धत असेल वेगवेगळी, तर माझी तर अशीच आहे. सुरुवातीला मी पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये, तर अगदी हळद बुडेल एवढं पाणी घेतलेलं आहे. आणि आता ही हळद गॅसवर ठेवणार आहे, म्हणजे उकळण्यासाठी साधारणतः पंचवीस तीस मिनटं तरी आपण ही उकळू द्यायची आणि त्याच्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर बघा आपली ही हळद उकळून तयार झालेली आहे. आता ही थोडी गार होऊ देईल आणि गार झाल्यानंतर यावरील जी साल आहे ती मला काढायची आहे. शक्यतो बरेच जण काढत नाही, परंतु म्हटलं आपल्याला कलर पाहिजे असेल तर आपण थोडीफार याची सालसुद्धा काढूया. तर कारण काय आहे, काही ठिकाणी काळपटपणा असतो, काही ठिकाणी पिवळापणा असतो, तर एकसारखं येण्यासाठी आम्ही त्यावरील सालसुद्धा अशा प-, प्रकारे काढून घेतलेली आहे. त्यानंतर हळद सुकायला टाकायची आहे, म्हणून म्हटलं चला आपण थोडे थोडे त्याचे तुकडे करून घेऊया, कारण जर अखंड हळद आपण सुकायला टाकली तर त्याला जास्त वेळ सुकायला लागेल आणि परत क सुकते कशी सुकते आणि काय सुकते, म्हणून म्हटलं अशा प्रकारे आम्ही जे कटर आहे तर त्यामध्ये बरीचशी हळद अशी कट करून टाकली आणि त्याचे बारीक बारीक तुकडे अशा प्रकारे करून घेतले. बरेच जण हळद ही किसूनसुद्धा घेत असतात, तर आणि आपण कधी कधी क चाकूच्या साहाय्याने ते कटसुद्धा करू शकतो, तर आपापली पद्धत असते. तर अशा प्रकारे बघा बारीक बारीक आम्ही काही किसून घेतलेली आहे, काही तुकडे करून घेतलेले आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण सुकायला टाकू तर अगदी छान पातळ असा आपल्या लेअरमध्ये आपण ती सुकवता येईल आणि लवकर कोरडी होईल, आणि लवकर कोरडी झाली म्हणजे आपल्याला हळद लवकर तयार करता येईल. तर अशा प्रकारे दिसताना वाटते ना खूप सारी झालेली आहे, परंतु आम्हालासुद्धा नवल वाटलं की ज्यावेळेस आम्ही ओली काढली तर साधारणतः दीड दोन किलो ती वाटत होती आणि ज्यावेळेस ती सुकली तर सुकल्यानंतर अगदी कमी भरली. तर बघा जे जी सालं काढलेली आहे तीसुद्धा आम्ही साईडला सुकायला ठेवलेली आहे आणि अशा दोन परातींमध्ये ती बारीक कट करून ठेवलेली आहे. तर दोन तीन दिवस तरी लागतात सुकण्यासाठी, जास्त कडक ऊन असेल तर लवकर सुकते. तर अशा प्रकारे हळद ही सुकून रेडी झालेली आहे आणि जी सालं आहेत तीसुद्धा राहू दिली, कारण म्हटलं ते सुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकता येतील बारीक केल्यानंतर, किंवा चेहऱ्याला लावण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याचा उपयोग होईल. आणि जे काही पाणी निघालं होतं हळद आपण ज्यावेळेस वाफवली तर ते पाणीसुद्धा मी झाडांना टाकलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे छान कोरडी तयार झालेली आहे. आता याला बारीक करायचं आहे, तर मी छोटंच भांडं घेतलं कारण क्वांटिटी अगदी कमी झाली, तर अशा प्रकारे बारीक करून घेतलेली आहे. साधारणतः मी दोन तीन वेळेस मिक्सरमध्ये फिरवली आणि अगदी छान प्रकारे बारीक तयार झालेली आहे. पद्धत तशी अगदी सोपी होती, परंतु आपण ज्यावेळेस करायला घेतो तेव्हाच आपल्याला समजतं की आपण कशा प्रकारे काय काय गोष्टी करू शकतो. तर आम्ही घरच्या घरी अगदी म्हणजे कमी क्वांटिटी झाली पण घरची ती हळद ती घरची हळदच आहे आणि खरंच खूप छान कलर आलेला आहे. हातांना लागताच ती अगदी हातसुद्धा आमचे पिवळे झाले होते ज्यावेळेस आम्ही ते किसली त्यावेळेससुद्धा. तर बघा, आयुर्वेदिक आपली घरगुती हळद तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अगदी कमी याच्यामध्ये लावून आपण अशा प्रकारे घरच्या घरी हळद तयार करू शकतो. ज्यावेळेस आपल्याला ही काही खो सर्दी खोकला झाला असेल त्यावेळेस आपली घरगुती हळद आपल्याला उपयोगी पडू शकते, किंवा चेहऱ्याला लावण्यासाठी असो किंवा आपल्या घरगुती उपाय असो, कुठलेही असो, तर याला अगदी गुणकारी अशी हळद आपण घरीच तयार केली. तर तुम्हाला आजची दिलेली माहिती कशी वाटली आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान नवनवीन व्हिडिओ आपल्या या चॅनलवर बघायला मिळतील. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.